भारतात अंधश्रद्धा नेहमीच मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत असते. अशातच आता एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असून तो सध्या लोकांचे लक्ष वेधून घेत आहे. या व्हिडिओला पाहून सगळेच हैराण होत असून व्हिडिओ खाली कमेंटचा पाऊस पडला आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की एका ठिकाणी एक कचरा कुंडी आहे, जिच्यावर यूज मी असे इंग्रजी अक्षरात स्पष्ट लिहिले आहे आणि लोक तिथे फुले वाहून, अगरबत्ती लावून पाया पडत आहेत. कोणी नारळ फोडत आहे तर कोणी फक्त दर्शन घेत आहे. मिळालेल्या माहितीनुसार इथे कचरा कुंडी बघून टाकाऊ फुले टाकली गेली होती आणि त्यानंतर त्यालाच देव समजून लोकांनी तिथे पूजा करायला सुरुवात केली. हळूहळू तिथे लोकांची गर्दी वाढत गेली आणि फुलांनी व अगरबत्तीने तिथे देवस्थान असल्याचे रूप आणून सोडले. परंतु तिथे कचरा कुंडी आहे हे स्पष्ट दिसत असूनही लोक तिथे पूजा करीत असल्याचे पाहून भारतात किती मोठ्या प्रमाणात अंधश्रद्धा आहे याचे उत्तम उदाहरण दिसून येत आहे. व्हायरल झालेल्या या व्हिडिओवर अनेकांनी भरपूर कमेंट्स केल्या आहेत.